Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
26 एप्रिलला करमाळ्या येथे शरद पवारांची सभा सुरू होती. सभेमध्ये रोहित पवारांचं भाषण सुरू होतं आणि त्या भाषणामध्ये रोहित पवारांनी अभिजित पाटलांचा उल्लेख केला आणि त्यांच्या कारखान्यावरती कारवाई झाल्याचं सांगितलं. तिथून आपण पाहिलं की काहीच तासामध्ये अभिजित पाटील कारखाना स्थळावरती आले आणि या ठिकाणी आपण पाहिलं की कारखान्याचे 3 गोडाऊन बँकेनं सील केले होते आणि त्याच्यानंतर आज 1 तारीख आहे आणि याच मी विठ्ठल कारखान्यावरती आहे आणि या ठिकाणी आत्ता जे सभासद आहेत यांचा मेळावा झाला आणि महायुतीचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना विठ्ठल परिवाराने पाठिंबा दिला आहे. आता आपण पाहिलं की या ठिकाणी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी म्हटलं की विजयाची खुंटी रोवण्यासाठी अभिजित पाटलांची गरज आहे. त्याचबरोबर आमदार शहाजीबापू पाटील यांनी देखील म्हटलं की अभिजित पाटील जर आमच्याकडे आले तर 50,000चं लीड हे निंबाळकरांचं वाढणार आहे. आपण जर पाहिलं तर अभिजित पाटलांची आपण सुरुवातीला अभिजित पाटील कोण आहेत, त्यांचं राजकारणामध्ये कधीपासून आलेले आहेत आणि आत्तापर्यंत ते कोणत्या कोणत्या पक्षामध्ये होते हे आपण पाहूया. आपण पाहिलं तर अभिजित पाटील हे 3 वर्षापूर्वी DVP उद्योग समूह या माध्यमातून ते समोर आले. यापूर्वी ते वाळूचे ठेकेदार होते आणि यातून त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी खाजगी कारखाने चालवायला घेतले होते. त्यामध्ये धाराशिवचा आहे, त्याचबरोबर अजून 2-3 ठिकाणचे कारखाने ते चालवत होते. मात्र त्या कारखान्यानंतर पंढरपूरमध्ये अभिजित पाटलांची एंट्री झाली आणि अभिजित पाटलांनी विठ्ठल सहकारी साखर कारखान्याची जो सहकारी साखर कारखाना आहे या कारखान्याची निवडणूक लढवली. या कारखान्याचे सभासद जवळपास 26,000 सभासद आहेत आणि यामध्ये तिरंगी लढत झाली आणि या लढतीमध्ये भगीरथ भालके जे पूर्व चेअरमन होते या कारखान्याचे त्यांचा एक पॅनल होता आणि युवराज पाटील, गणेश पाटील की जे कैलासवासी औदुंबरांना पाटील आणि राजा बापू पाटील यांचे ते रिलेटिव्ह आहेत, त्यांचा एक पॅनल होता आणि या ठिकाणी तिरंगी फाईट झाली आणि यामध्ये अभिजित पाटलांच्या पॅनलला 8,000च्या आसपास मतं मिळाली आणि त्यांचा पॅनल हा निवडून आला. या ठिकाणी अभिजित पाटलांना निवडून देण्याचं कारण होतं ते म्हणजे कारखाना चालवणारा माणूस. यापूर्वी कारखाना अडचणीत होता, कारखान्यावरती कोट्यावधींचं कर्ज होतं आणि सभासदांना विश्वास होता की अभिजित पाटील कारखाना चालवतील. या ठिकाणचे अनेक दुसरे जे कारखाने आहेत त्यांना चालवले, ते कारखाना चालवणारा माणूस अशी त्यांची त्या ठिकाणी ओळख होती. त्याचपूर्वी त्यांनी ऑक्सिजनचा राज्यातील पहिला प्लॅन्ट हा कोविडच्या काळामध्ये देखील सुरू केला होता. त्यामुळं अभिजित पाटलांची एक या भागामध्ये थोडीशी क्रेज होती आणि त्यातून हा कारखाना सभासदांनी अभिजित पाटलांकडे सोपवला. त्या ठिकाणी बायो CNGचा या कारखान्यावरती एक कार्यक्रम होता आणि या कार्यक्रमाला रोहित पवार, शरद पवार आले होते आणि कार्यक्रमाच्या ठिकाणी अचानक अभिजित पाटलांचा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश झाला. त्या ठिकाणी आपण पाहिले की दीपक आबा साळुंके यांनी कार्यक्रमामध्ये अनाऊन्सिंग करत असताना अभिजित पाटलांना कार्यक्रम पण आहे म्हणजे सणामध्ये पाहुणा म्हणतात त्या पद्धतीनं अभिजित पाटलांच्या गळ्यामध्ये राष्ट्रवादीचा गमछा टाकला आणि त्या ठिकाणी अभिजित पाटलांचा राष्ट्रवादीचा प्रवेश झाला आणि काहीच दिवसामध्ये राष्ट्रवादी फुटली आणि अजित पवार हे महायुतीला जाऊन मिळले आणि शरद पवार हे राज्यामध्ये एकाकी पडले. त्या ठिकाणी पाहिलं की अभिजित पाटील हे एकमेव सोलापूर जिल्ह्यातील कार्यकर्ता होते, नेते होते की जे शरद पवारांच्या पाठीमागं होते. आपण अनेक ठिकाणी पाहिलं की शरद पवारांबरोबर ते विमानात प्रवास करताना दिसायचे, तर कधी गाडीचं सारथ्य करताना दिसायचे. या ठिकाणी अभिजित पाटलांचं आता धैर्यशील मोहिते पाटील म्हणजे महायुतीतून फुटून धैर्यशील मोहिते पाटलांनी तुतारी हाती घेतली आणि ही निवडणूक अटीतटीची झाली. आपण पाहतोय की 6 आमदार हे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या पाठीमागं आहेत आणि इकडं पाहिलं तर धैर्यशील मोहिते पाटलांच्या पाठीमागं जे छोटे मोठे कार्यकर्ते आहेत, रामराजे निंबाळकर सोडले तर, त्याचबरोबर बाबासाहेब देशमुख सोडले तर जे आहेत त्यामध्ये अभिजित पाटील आहेत. आणि अभिजित पाटलांचं जर मतदान जर आपण सभासदांच्या माध्यमातून बघितलं त्यांना मिळाल्या तर 8 ते 10 हजार मतदान आहे. पूर्ण सभासद संख्या एक 26 ते 30 हजार आहे. मात्र ही सर्व जी कारखान्याची जी मंडळी आहे ही पूर्वपार काँग्रेसी विचारसरणीची मंडळी आहे. त्यामुळं आत्ता कारखाना चालवण्यासाठी अभिजित पाटलांनी देवेंद्र फडणवीस यांना जो शब्द दिलेला आहे की आम्ही महायुतीचे जे उमेदवार आहेत यांचा प्रचार करू, त्यानंतर कारखान्याला मदत करण्याचं आश्वासन ही सरकारकडून त्यांना मिळालेलं आहे. 4 ते 5 तारखेला देवेंद्र फडणवीस देखील या कारखान्यावरती येणार आहेत. आणि आपण पाहिले की खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी स्वतः या ठिकाणी म्हणालं की अभिजित पाटलांचं नेतृत्व चांगलं आहे, मी देखील त्यांच्या म्हणजे नेतृत्वाचा फॅन आहे आणि विजयाची खुंटी रोवण्यासाठी त्यांचा या ठिकाणी उपयोग होणार आहे. आता येणाऱ्या काळामध्ये अभिजित पाटील यांचा महायुतीच्या उमेदवाराला कितपत उपयोग होतोय, जे विठ्ठलचे सभासद आहेत हे नक्की रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या पाठीमागं राहत आहेत का पूर्वापार चालत आलेल्या काँग्रेस विचारसरणीच्या धैर्यशील मोहिते पाटील यांच्या महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या पाठीमागं राहणार आहेत, हे येणाऱ्या मतदानाच्याच दिवशी समजणार आहे. मुंबई तकसाठी नितीन शिंदे, गुरसाळा.